हाय फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा टम्म फुगलेली भाकर कशी बनवायची ती शिकायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नक्की तुम्ही पहिल्याच प्रयत्नात भाकर बनवायला शिकाल. तर स्वच्छ अशी परात धुवून घ्यायची आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, खूप छान होते. आता मी कोमट करून पाणी घेतलेले बघू शकता. तर कोमट केलेलं पाण्याने छान अशी पीठ मळून घेणार आहे. तर पीठ मळून घ्यायचं स्वच्छ अशा पद्धतीने मस्त आणि छान भरपूर वेळ अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घ्यायचं, जास्त एकदाच पाणी ओतून नाही घ्यायचं. अशा पद्धतीने मळत राहायचं पीठ आणि तळहाताने भरपूर हाताला चिटकणार नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं राहतं. बघू शकता अशा पद्धतीने मी परत आता थोडंसं पाणी टाकून घेते. परत मी तळहाताने छान अशा पद्धतीने भाकर व्यवस्थित पीठ मळून घेते भाकरीचं अशा पद्धतीने. तर हाताला पण चिटकत नाही आणि परातीला सुद्धा चिटकत नाही. अशा पद्धतीने छान आता गोळा तयार करून घेतलेला आहे आपण, बघू शकता. तर हाताला दोन्ही हातांना पीठ टाकून घेतलं, छान असा गोळा तयार करून घेतला. त्याच्यानंतर छान असं गोल तयार करून घेतलं. परातीला पीठ टाकून घेतल्यानंतर हाताला थोडंसं पीठ लावल्यानंतर एका हाताने आपण थापून घेतली. बघू शकता अजिबात हाताला लटकत नाहीये, चिटकत नाहीये. आणि आता आपण दोन्ही हाताने थापून घ्यायचं, थोडंसं पीठ दोन्ही हातांना लावून घ्यायचं अशा पद्धतीने आणि छान अशी गोल गरगरीत भाकर आपण थापून घेणार आहोत. ज्वारीची भाकर बरेच जणांची उलते तुटते, तर त्याच्यासाठी आपण कोमट पाणी आणि मिठाचा वापर केलेला आहे. तर छान अशी तयार होते. तर बघू शकता आता आपण हे ना एक वरच्या साईडला अशा पद्धतीने पाणी लावून घेणार आहोत, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी पाणी लावून घेतलेले आहे. आता 1 मिनिट झाल्यावरती ना आपण पलटून घेऊया. बघू शकता मस्त अशी कलर पण छान आलेला आहे. तर आता आपण थोडी साईड पलटून घेऊया. थोड्या वेळ आपण परत 2 मिनिटासाठी एक साईड शेकून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर अगदी 5 मिनिटात 2-3 मिनिटात सुद्धा भाकर एकदम टम्म फुगलेली आपण तयार करू शकतो, बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण आहे ना तर खालची साईड मस्त छान अशी पकू द्यायची. त्याच्यानंतर आपण अशा तव्यावरतीच ठेवून द्यायची आणि छान गोल गरगरीत फुगते, बघू शकता. अगदी व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्हाला सुद्धा life is yummy या यूट्यूब चॅनलवरच्या जर रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच कमेंट करा, तुम्ही सुद्धा अशीच ज्वारीची भाकर बनवता का? धन्यवाद.